सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 27 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स, महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध. ऑफिस करता आणि वैयक्तिक वापराकरता आकर्षक बॅग्स उपलब्ध. पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क: 9156865791. आज सकाळी 11 वाजता मुंबईकडे निघालेल्या शिवशाही बसने भुईंज तालुका वाई गावच्या हद्दीत घेतला अचानक पेट. आज सकाळी भुईंज गावच्या हद्दीत मुंबईकडे निघालेल्या शिवशाही बसने अचानक पेट घेतला. प्रसंगावधान राखून चालकाने प्रवाशांना खाली उतरवल्याने मोठा अनर्थ टळला. समजलेली माहिती अशी, आज सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान कोल्हापूरहून मुंबईकडे निघालेली शिवशाही बस MH 6 BW 3523 ने भुईंज गावच्या हद्दीत अचानक पेट घेतला. बस पेटत असल्याचे लक्षात आल्याने चालकाने प्रसंगावधान राखून सर्व प्रवाशांना बसमधून खाली उतरवले. त्यामुळे फार मोठी जीवितहानी टळली. बस पेटण्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी भुईंज पोलिसांनी धाव घेत वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. बीड सारख्या घटनेची साताऱ्यात पुनरावृत्ती. शिरवळ तालुका खंडाळा येथून तरुणाच्या घरातून अपहरण करून बेदम मारहाण. शिरवळीतील एका तरुणाचे मध्यरात्री त्याच्या घरातून 7 ते 8 जणांनी अपहरण केले. कारमधून त्याला विविध ठिकाणी फिरवून बेदम मारहाण करण्यात आली. त्यातील एका युवकाने अपहरण केलेल्या तरुणाच्या तोंडावर लघुशंका केली. रात्रभर त्याला मारहाण करून सकाळी सोडून देऊन संबंधित संशयित पसार झाले. शिरवळ पोलिसांनी 8 जणांवर गुन्हा दाखल करून यातील दोघांना अटक केली आहे. ही घटना दिनांक 19 जुलै रोजी घडली. सातारा जिल्ह्याचे धावपटू सुदेष्णा शिवणकरची वर्ल्ड ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड. सातारा जिल्ह्याची खेळाडू सुदेष्णा शिवणकरची भुवनेश्वर येथे होणाऱ्या World Athletic Continental Tour Bronze स्पर्धेसाठी 100 मीटर धावणे क्रीडा प्रकारासाठी भारतीय संघात निवड झाली आहे. राष्ट्रीय स्पर्धेत सुदेष्णाने सुवर्णपदक मिळवून देशाची वेगवान धावपटू म्हणून किताब मिळवला आहे. तसंच खेलो इंडिया स्पर्धेत सलग 7 वर्षे सुवर्णपदक मिळवणारी सुदेष्णा देशातील एकमेव खेळाडू आहे. कुसगाव तालुका वाई येथील खडी क्रशर प्रकरणी खोटे अहवाल पुन्हा सादर केल्यास आंदोलन चिघळणार. कुसगाव तालुका वाई येथील खडी क्रशरच्या आंदोलनाच्या 10व्या दिवशी शासनाने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या आदेशाने उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार करण्यात आली असून या समितीकडून लवकरात लवकर अहवाल मिळाल्यावर तातडीने या प्रकरणी निकाल देण्याचा प्रयत्न शासन करेल, तशी माहिती समितीतील अधिकाऱ्यांनी दिली. मात्र खोटे अहवाल करून पुन्हा सादर केल्यास आंदोलन चिघळणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. पवई नाका परिसरातील राडा प्रकरणी 7 जणांवर गुन्हा. मोबाईलवर स्टेटस ठेवण्यावरून पडली वादाची ठिणगी. सोशल मीडियावर ॲटिट्यूडचा स्टेटस ठेवल्या कारणावरून लोखंडी कुकरी दाखवून दहशत माजवल्याप्रकरणी तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी 7 जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार दिनांक 25 जुलै रोजी रविवार पेठ भाजी मंडई तहसील कार्यालयासमोर सातारा येथे घडला होता. सातारा शहर पोलीस ठाण्यात राज फरास वय 19 राहणार रविवार पेठ सातारा याने फिर्याद दिली आहे. या गुन्ह्यात अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. दरम्यान याबाबत परस्पर विरुद्ध तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया 25 जुलै रात्री उशिरापर्यंत सुरू होती. अजिंक्यताराच्या पायथ्याला माजी पेठेत भिंत कोसळली, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. सातारा शहरात किल्ले अजिंक्यताराच्या पायथ्याला असलेल्या माची पेठेत करवंजे यांच्या एका घराची भिंत पडली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान असाच पाऊस सुरू राहिल्यास किमान 5 घरांना धोका पोहोचू शकतो अशी शक्यता स्थानिकांनी वर्तवली असून घटनास्थळी प्रशासनाने भेट देऊन उपाययोजना कराव्या अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. राजवाडा बस स्थानकासमोरून प्रवास करताना सातारकरांचे मणके होत आहेत ढिले. राजवाडा बस स्थानकासमोरून प्रवास करताना सातारकरांचे मणके ढिले होत आहेत. 8 दिवसांपूर्वी नगरपालिकेने डांबर टाकून खड्डे मुजवले होते. मात्र सतत 2 दिवस पडणाऱ्या पावसानंतर रस्त्यावर पुन्हा खड्डे पडले आहेत. नगरपालिकेने नक्की कोणत्या दर्जाचं काम केलं असा प्रश्न सातारकर विचारू लागले आहेत. पश्चिम घाट भाग आणि प्रमुख धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम. कोयना धोम कनेर धरणातून विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. जिल्ह्याच्या पश्चिम घाट भाग आणि प्रमुख धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. पश्चिम भागात 10 दिवसानंतर दमदार पाऊस कोसळू लागला आहे. विशेष करून घाट भाग आणि धरण क्षेत्रात ही धोधो पाऊस पडत आहे. कोयना धोम कनेर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. 4 लाखाचा अपहार करून फरार झालेल्या म्हसवड येथील पेट्रोल पंपाचा मॅनेजर अटकेत, 4 दिवसाची पोलीस कोठडी. म्हसवड येथील यश पेट्रोल पंपावरील हिशोबातील 4,11,000 रुपये रकमेचा अपहार झाला होता. याबाबत दाखल झालेल्या गुन्ह्यातील फरार व्यवस्थापकाला म्हसवड पोलिसांनी साताऱ्यातून अटक केली आहे. रणजित नवनाथ सरगर, राहणार दिडवागवाडी, तालुका माण असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. लोणंद येथे क्रेन मोटरसायकल अपघातात महिला जागीच ठार. लोणंद ते नीरा रस्त्यावर दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 2च्या सुमारास एक भरधाव क्रेनने दुचाकीवरील नंदा मनोहर नलावडे वय 60 राहणार दौंडज तालुका पुरंदर जिल्हा पुणे या महिलेस चिरडल्याने त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. शिरवळ तालुका खंडाळा येथे अपघातात पादचारी महिला ठार. शिरवळ गावच्या हद्दीत क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या ग्राउंड समोर कारने दुचाकीला धडक देत पायी निघालेल्या गंगामा बसवराज कितनूर वय 32 समूह राहणार कर्नाटक कर्नाटक सध्या राहणार फुलोरा सोसायटी शिरवळ तालुका खंडाळा या जागेच ठार झाल्या, तर कार चालकासहित दुचाकी चालक गंभीर जखमी झाला आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.